नमस्कार मित्रांनो, राजकारणातले फासे पलटणार, दिल्लीत आज मोठी घडामोडी घडणार, शरद पवार आणि एकनाथ शिंदे आज एकत्र येणार. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या राजकारणात मागील काही वर्षात अनेक घडामोडी घडल्या आहेत. कोणता पक्ष कोणत्या आघाडीत जाईल, कधी फुटेल याची अनिश्चितता निर्माण झाली होती. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत झालेल्या बंडाने मोठा राजकीय उलटफेर झाला, तर दुसरीकडे अजित पवारांनी शरद पवारांना धक्का देत राष्ट्रवादी पक्ष ताब्यात घेतला. विधानसभा निवडणुकीत महायुतीने प्रचंड विजय मिळवला. राज्याच्या राजकारणात सगळं काही अबैल नसल्याची चर्चा सुरू असताना दिल्लीत मोठी घडामोड होणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ज्येष्ठ नेते शरद पवार हे एकाच मंचावर असणार आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान होणार आहे. एकनाथ शिंदे यांचा खास सन्मान होणार आहे. एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. 5 लाख रुपये मानपत्र, सन्मान चिन्ह आणि शिंदेशाही पगडी असं पुरस्काराचं स्वरूप आहे. दिल्लीत आज पुरस्काराचं वितरण होणार आहे. या पुरस्कार वितरणाकडे राज्याच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आज दिल्लीत शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार एकनाथ शिंदे यांना प्रदान करण्यात येईल. हा कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक दिवसानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन दिग्गज नेते एकाच मंचावर येणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार हे आजारामुळे राजकारणापासून मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमापर्यंत दूर असल्याचं दिसून येत आहे. अशातच आता शरद पवार हे एकनाथ शिंदे यांच्या सोबत दिल्लीत एकत्र दिसणार असल्याचं या कार्यक्रमाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी केंद्रीय सहकार आणि नागरिक विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे आणि पद्मभूषण राम सुतारही यावेळी उपस्थितीत राहणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.